बँकेच्या सभासदांचा संपूर्ण हक्क हिरावून घेण्याची प्रक्रिया हळूहळू पण निश्चितपणानं अर्बन बँकेचे जे स्वतःला मालक किंवा हे जे म्हणणारे आहे सुभाष जोशी, त्या सुभाष जोशींच्या नेतृत्वाखाली ह्या बँकेची वाट लागली. सगळ्या गोष्टी बोगस, एकही गोष्ट खरी नाही. आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला पैसे मागताय, आम्ही तुमच्याकडचे पैसे घेऊन दरिद्री जीवन जगण्याची आम्ही या ठिकाणी कल्पनासुद्धा करू शकत नाही. येस, आमची नार्को टेस्ट करण्यासाठी आम्ही तयार आहोत. सुभाष जोशी, तुम्ही तुमची नार्को टेस्ट आम्ही पैसे मागितले म्हणून सांगण्यास तयार आहात का? 420, 426, 34 या अंतर्गत विश्रामबाग पोलीस स्टेशनवर तुमच्या सहकार आयुक्तांनी तुमच्यावर केसेस दाखल केल्या, गुन्हा दाखल केला, FIR फाटली. या संदर्भात तुम्हाला क्लीन चिट मिळाल्यामुळे धादांत खोटं तुम्ही सांगितलं. सभासदांना अंधारात ठेवून तुम्ही कारभार करण्याची प्रक्रिया जी चालवली आहे ते सभासदांचा अंत बघणारी आहे. आज लोकांना पैसे देण्यासाठी बँकेत 1-2 महिन्यात, 3 महिन्यात पैसे उपलब्ध होणार नाहीत. जनता बँकेच्या उरळावरनं ह्या अर्बन बँकेची गाडी चाललेली आहे. फार मोठा धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे. धोक्याचा कंदील दाखवण्याचं आंदोलन आम्ही अर्बन बँकेच्या संदर्भात केलं. त्यानंतर नेमकं काय घटना घडली या संदर्भात बोर्ड लावले, त्या बोर्डच्या संदर्भात ते आंदोलन झालं. परवा DDRच्या समोर आंदोलन झालं. आता सहकार आयुक्तांच्या समोर आंदोलन होणार आहे आणि सभासद शहाणे व्हावे, त्यांना ही गोष्ट कळावी म्हणून हे आंदोलन आहे. आम्हाला काय या सगळ्या उचापती करायची काही आवश्यकता नाही, पण घरातल्या लोकांनी थोडे थोडे पैसे करून ते साठवलेले असतात. हे असे कुणाच्याही धनदांडग्याच्या अधिक श्रीमंतीला उपयोगी येऊ नयेत, त्यांचे पैसे, त्यांची पुंजी त्यांना व्यवस्थित रीतीनं राहावी, हा आमचा त्या ठिकाणी काय आहे आग्रह आहे.
ऐका, पत्रकार येऊ द्या म्हणून सांगितलं ना तुम्हाला साहेब. पत्रकार येऊ द्या म्हणून सांगितलं ना तुम्हाला. नाही, नाही, पत्रकार येऊ द्या म्हणून सांगितलं ना साहेब.